नमस्कार मित्रांनो, शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी आणि आठवीकरिता घेतली जात होती. या परीक्षेबाबत काही नवीन माहिती आलेली आहे आणि त्याबाबतचा एक नवीन GR 17 October 2025 रोजी शासनामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. या GRनुसार या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये काही बदल करण्यात आले आहेत. म्हणजेच जी शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी आणि आठवीसाठी घेतली जात होती आणि ही सुरुवात 2016-17पासून झाली होती, तर तिच्यामध्ये बदल करून आता ही परीक्षा चौथी आणि सातवी या वर्गांसाठी होणार आहे. त्याचबरोबर या शिष्यवृत्तीचं जे नाव आहे त्या नावामध्ये सुद्धा बदल केलेला आहे. पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवीला म्हटलं जायचं, त्याच्याऐवजी प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता चौथी स्तर आणि उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता सातवी स्तर असं त्याचं नवीन नाव बदलण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर 25-26 या शैक्षणिक सत्रापासून सदरचा बदल होणार आहे, म्हणजे याच वर्षापासून हा बदल होणार आहे. या शैक्षणिक वर्षात एक वेळची बाब म्हणून पाचवी व इयत्ता आठवी शिष्यवृत्ती परीक्षेचे आयोजन अंतिमतः साधारणतः फेब्रुवारी 2026च्या दुसऱ्या अथवा तिसऱ्या रविवारी घेण्यात येईल. तसेच चौथी व सातवी शिष्यवृत्ती परीक्षेचे आयोजन साधारण एप्रिल किंवा मे 2026च्या कोणत्याही रविवारी घेण्यात येईल. तर या ठिकाणी आपल्या लक्षात येईल की यावर्षी जी पाचवीची शिष्यवृत्ती परीक्षा होणार आहे ती पाचवी आणि आठवीसाठी या वर्षासाठीच होणार आहे. ती फेब्रुवारी महिन्यामध्ये होईल आणि पुढील वर्षापासून तसेच यावर्षीसुद्धा चौथी आणि सातवीच्या वर्गामध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांकरितासुद्धा ही परीक्षा होणार आहे. म्हणजे यावर्षी होणारी शिष्यवृत्ती परीक्षा चौथी, सातवी आणि पाचवी, आठवी या चारही वर्गांसाठी होणार आहे. पुढच्या वर्षीपासून मात्र ती फक्त चौथी आणि सातवीमध्ये शिकत असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी असणार आहे. तर अशा प्रकारे या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये जे वर्गांमध्ये बदल करण्यात आलेला आहे त्याबाबतचा जो GR आहे तो GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. या परीक्षेच्या तारखा आपण पाहिल्या. त्याचबरोबर जो वयोमर्यादा 1 जून रोजीची ती प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा चौथीसाठी 10 वर्षे आणि दिव्यांग असेल तर 14 वर्ष आणि उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षेत सातवीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्याचं वय 13 वर्ष आणि दिव्यांग असेल तर 17 वर्षापर्यंतचा विद्यार्थी या परीक्षेला बसू शकतो. परीक्षेची तारीख वार आपल्याला नंतर जाहीर होणार आहे. दुसऱ्या किंवा तिसऱ्या रविवारी परीक्षा साधारणपणे फेब्रुवारी महिन्याच्या घेतली जाणार आहे आणि त्याबाबतची ह्या सूचनासुद्धा यामध्ये आहे. नंतर जे परीक्षा शुल्क आहे ते प्रवेश शुल्क 50 रुपये आणि परीक्षा शुल्क 150 रुपये असे एकूण 200 रुपये फी आहे बिगर मागास विद्यार्थ्यांकरिता आणि मागास विद्यार्थ्यांकरिता 125 रुपये.
फी आहे. त्याचबरोबर शाळा नोंदणी जी आहे त्यासाठी 200 रुपये शुल्क सर्व शाळांना लागू आहे. तर अशा प्रकारे हे जो नवीन GR आलेला आहे, यानुसार आपल्याला ही संपूर्ण माहिती या GRमध्ये दिलेली आहे. नवीन अभ्यासक्रमाच्या जो काठिण्य पातळीबाबतचे काही आहेत तीसुद्धा माहिती यामध्ये आहे. तर यावर्षी आपल्या ज्या शिष्यवृत्ती परीक्षा होणार आहेत त्या पाचवी आणि आठवी बरोबरच चौथी आणि सातवीच्या वर्गांची सुद्धा होणार आहे. प्रामुख्यानं फेब्रुवारी महिन्यात पाचवी आणि आठवीची परीक्षा होईल आणि त्यानंतर एप्रिल किंवा मे महिन्यामध्ये चौथी आणि सातवीची परीक्षा होईल आणि त्यानंतर मात्र पुढील वर्षापासून चौथी आणि सातवीची शिष्यवृत्ती परीक्षा ही फेब्रुवारी महिन्यामध्ये होणार आहे. धन्यवाद.